गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1460व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण प्रतिपदा अहोरात्र बुधवार दिनांक 24 एप्रिल 2004. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ सावेडी रोड अहमदनगर दिनांक 7/10/1990 अनुक्रम 99 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, जीवनात गुरुदर्शनाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की गुरुदर्शनाने भक्तांचे हृदय कोमल बनते व भक्तांवर चांगले संस्कार होतात. माणसाच्या मनात चांगले विचार पूर्वकर्माप्रमाणे येतात. आपल्या आश्रमात रोज सकाळी 9 ते 10 व रात्री 8 ते 9 ज्ञानसत्र बैठका होत असतात. यात रोज एखादी तरी नास्तिक व्यक्ती बसलेली असते. दररोज येऊन सुद्धा त्यांच्यावर चांगला परिणाम झालेला दिसत नाही. त्याची नास्तिक वृत्ती अजून गेलेली नाही. संस्काराने मनुष्य बदलतो. आमच्या दर्शनाने तुमच्यावर चांगले संस्कार होतात. मिलिटरीमधून निवृत्त झाल्यानंतर बँकेत मॅनेजर असलेले एक गृहस्थ बायकोच्या आग्रहाखातर दर्शनाला आले. पत्नी पूर्णतः धार्मिक विचारांची आहे. ज्या दिवशी ते आले त्यावेळी त्यांनी उभ्या उभ्याच थोडे खाली वाकून मला नमस्कार करण्याऐवजी स्वतःलाच नमस्कार केला व समोर बसण्याऐवजी आश्रमात भिंतीवर लावलेले फोटो पाहत निघून गेले व मला सांगितले की त्यांचा देवाधर्मावर विश्वास नाही, केवळ बायकोच्या आग्रहाखातर दर्शनाला आला आहे. हे गृहस्थ दुसऱ्या दिवशी एकटेच पुन्हा दर्शनाला आले. मी विचारलं, जर तुमचा देवाधर्मावर विश्वास नाही तर आता कसे काय आलात? तर ते म्हणाले, इथे आले की मनाला बरं वाटतं म्हणून आलो. त्यांनी मला पहिला प्रश्न केला की जगामध्ये देव आहे का? त्यांनी विवेकानंदांची पुस्तके वाचली असावीत म्हणून वरील प्रश्न केला. मी त्यांना उत्तर दिलं की तुम्ही विवेकानंद होऊ नका, तुमची तेवढी योग्यता नाही. तुम्ही मिलिटरीमध्ये ठराविक मुदतीपर्यंत कॅप्टनच्या हुद्द्यावर असाल, परंतु मी काही captain, brigadier, lieutenant, colonel, major पाहिले आहेत. हे सर्व लोक आम्हाला साष्टांग नमस्कार करून नम्रतेने समोर मांडी घालून बसतात. नंतर हे गृहस्थ पुढे रोज दर्शनाला येऊ लागले व आता चांगले भक्त झाले आहेत. आमच्या दर्शनाने तुमच्यावर संस्कार होतात व त्या संस्काराने तुमच्यात चांगला बदल होतो, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे.
माणसाच्या मनात दया लवकर उत्पन्न होत नाही. तुम्ही पुष्कळ वेळेला म्हणता की तुम्ही परोपकार करता, परंतु हे चूक आहे. परोपकाराचा अर्थ तुम्हाला समजलेला नाही. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुमचे वाहन अथवा तुमची सायकल मागितली तर तुम्ही ती लवकर देत नाही. साधी सायकल देताना त्याचे नाव, गाव, पत्ता, कुठे राहतो, कुठे नोकरी करतो, जवळपास कोणी ओळखीचा आहे का, इतकी माहिती विचारल्याशिवाय सायकल देत नाही. तुम्ही कसला परोपकार करता, कसली समाजसेवा करता? अहो, रस्त्यावरून जाताना तुम्ही भाजीवाल्या म्हातारीचे पाठीचे ओझे देखील लवकर उचलून देत नाही. अंगावरचे कपडे पाहून मदत करायला तयार होता. जर ओझे उचलून दिले तर कपड्याला डाग लागेल का? कपड्याची इस्त्री तर बिघडणार नाही ना? ह्याची काळजी घेता. खरा परोपकार तर आमच्यासारखे संत व साधू पुरुषच करतात. संत एकनाथांची गोष्ट सांगतात की गंगेच्या पाण्याची कावड स्वतःच्या गावी आणताना अनेक लोकांनी तहानेने व्याकुळ होऊन जमिनीवर पडलेल्या गाढवाला पाहिले होते. पण इतक्या लांबून आणलेली गंगा गाढवाला कशी द्यावी असे बडबडत अनेक लोक त्याच्या बाजूने निघून गेले. संत एकनाथांना त्या गाढवाचे दुःख पाहावले नाही. त्यांनी ताबडतोब सोबत आणलेली गंगा त्या गाढवाला दिली व त्याचा जीव वाचवला. गंगा पुन्हा आणता येईल, परंतु आता ह्या मुक्या प्राण्यांचा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. इतका थोर विचार करून त्याला गंगेचं पाणी पाजलं. संत नामदेव जेवायला बसले असताना त्यांच्या ताटातून कोरडी पोळी कुत्र्याने पळवली. कोरडी पोळी घशाखाली जाणार नाही म्हणून पोळीला तूप लावण्यासाठी तुपाची वाटी घेऊन कुत्र्याच्या मागे संत नामदेव पळत गेले व त्याला ते थांबायला सांगत होते. इतर कोणी असता तर माझ्या ताटातील पोळी पळवतोस काय असे म्हणून रागवत काठी घेऊनच त्याच्या मागे गेला असता. एकदा संत तुकारामांना कोणीतरी काही ऊस दिले. घरी आणताना लहान मुलांनी त्यांना ऊस मागितले. तुकाराम त्यांना ते ऊस देत देत घरी आले तेव्हा एकच ऊस शिल्लक राहिला. घरी आल्यानंतर त्यांनी बायकोला सर्व हकीकत सांगितली. बायको म्हणाली की तुम्हाला व्यवहार काही समजत नाही, आपल्याला मिळालेली भेट अशी कुठे वाटून टाकतात का? या एका ऊसामध्ये तुम्ही, मी व मुले काय खाणार? असे म्हणून तिने तो ऊस जोराने जमिनीवर आपटला. त्या ऊसाचे 3 तुकडे झाले. तुकाराम महाराज म्हणाले की पहा, देवाने किती चांगली व्यवस्था केली. एक तुकडा तुला, एक तुकडा मला व एक तुकडा या मुलांना झाले. असा चांगला अर्थ काढून त्यांनी तिचे समाधान केले. ह्या ठिकाणी इतर कोणी असते तर विनाकारण तणतणत बसले असते.
मनुष्यावर बालपणी चांगले संस्कार झाले तर तरुणपणी त्याचे हृदय कोमल व मृदू बनते. संस्कार हे दर्शनाने होतात. यावरून जीवनात दर्शन किती महत्त्वाचे हे तुमच्या लक्षात आले असेल. मनुष्य जीवनाच्या एकूण 3 अवस्था आहेत: बालपण, तरुणपण, वृद्धावस्था. म्हणजे ह्या अव्यक्त, व्यक्त व पुन्हा अव्यक्त असा हा नियम लागू होतो. मनुष्याची वृद्धावस्थेमध्ये शारीरिक ताकद कमी होते, तो अगतिक होतो, त्याला आधार लागतो, म्हणून तो कोणाची तरी संगत शोधतो, मित्रमंडळीत जाऊन बसू लागतो, योग्य गुरूंच्या शोधात निघतो, परंतु ऐनवेळी चांगल्या गुरूंची भेट होत नाही. यासाठी अगोदरपासूनच म्हणजे बालपणापासून किंवा तरुणपणी तरी चांगल्या गुरूंना शरण जावे लागते, म्हणजे वृद्धपणी वणवण करीत भटकावे लागत नाही. मनुष्याचे हृदय मृदू असेल तर त्याला गुरूंचा किंवा ईश्वराचा अनुभव येईल. तो आपोआप मृदू होत नाही. यासाठी गुरूंच्या सहवासात राहावे लागते. तरुणपणी गुरूंचा आश्रय मिळाला तर उत्तर आयुष्यात हृदय मृदू होऊ शकते. काही घरांमध्ये आजोबांचे वय 75 वर्षांचे असून देखील ते नास्तिक असतात, परंतु 4-5 वर्षांचा नातू धार्मिक असतो. या मुलावर त्याच्या आईचे चांगले संस्कार झालेले असतात. मुलगा घरामध्ये मनोभावे देवाची पूजा करतो, तर आजोबा बाहेर ओट्यावर बसून बिड्या फुंकत असतात. असे चित्र काही घरांमध्ये पाहायला मिळते. या लोकांवर काय प्रसंग येऊन ठेपणार असेल हे त्यांना कळत नाही. 70-75 वर्षे जगून देखील देवांचे काही केले नाही. वृद्धावस्थेत देखील ह्यांचे हृदय मृदू होत नाही. मग या लोकांवर ईश्वर कृपा होणार कशी? ती होणे शक्य नाही. वृद्धावस्थेमध्ये शारीरिक शक्ती कमी झालेली असते, अगतिकता आलेली असते, म्हणून स्वभाव चिडचिडा बनतो. त्यांचे घरातील मुलांशी, सुनांशी, नातवांशी कोणाशी पटत नाही. शेवटी नाईलाज म्हणून लोक यांना उचलून वृद्धाश्रमात ठेवून देतात. नंतर घरचे लोक चौकशी करत नाहीत. ह्या लोकांच्या हृदयात शेवटपर्यंत मुला मुलींबद्दल, सुना व नातवंडांबद्दल मृदूपणा नसतो, कठोरपणाच असतो. जर आजोबा आजी प्रेमळपणाने वागले तर घरातील लोक त्यांना सोडणार नाहीत, परंतु ते कठोर वागायला लागले तर अशा वृद्धांना घरातील लोक कंटाळतात. अहो, प्रत्येकाला प्रेमाच्या 2 शब्दांची अपेक्षा असते. तुम्ही आमच्या सहवासात आलात, जर तुमचे हृदय कठोर असेल तर मृदूपणा येण्यासाठी तसे संस्कार करून घ्या. देवाधर्माचे काहीतरी करा. उर्वरित आयुष्यातील कटू प्रसंग टाळण्यासाठी आत्तापासूनच आनंदित राहा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.